नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. न्यायमूर्ती सुशीला कारकी यांचं नाव नेपाळच्या नवीन प्रमुख म्हणून आलेलं आहे. या माजी मुख्य न्यायाधीश आहेत नेपाळच्या कोर्टातल्या. या सुशीला कारकी यांचं आत्ताचं वय त्र्याहत्तर वर्षाचं आहे आणि M A in political science he degree त्यांनी बनारस हिंदू विश्वविद्यालयातनं घेतलेली आहे. जेन झेडची जी बैठक झाली, ह्या सगळ्या युवकांनी जे आंदोलन केलं आणि के पी ओलींचं सरकार पाडलं, त्या सगळ्यांना जेन झेड म्हणून ओळखलं जातं. या जेन झेडच्या झालेल्या बैठकीमध्ये पाच हजार प्रतिनिधी उपस्थित होते आणि त्यातल्या साडेतीन हजारपेक्षा जास्त प्रतिनिधींनी सुशीला कारकी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. महत्वाचा भाग तर त्याच्यानंतरचाच येतो. त्यांनी भारताविषयी आणि मोदींविषयी प्रशंसोद्गार काढलेले आहेत. ते असं म्हणाल्या की भारतीय लोक मला आपली भगिनी मानतात आणि मी मोदींमुळे प्रभावित आहे. I am impressed by Modiji. इथेच खरी मेख आहे. गेले दोन दिवस ज्यांना असं वाटत होतं की जे नेपाळमध्ये झालं ते भारतात देखील व्हायला पाहिजे किंवा लवकरच होईल किंवा होऊ शकतं, त्यांच्यासाठी हा धडा आहे. नेपाळमध्ये जे झालं त्याच्यामध्ये भारताच्या आणि मोदींच्या प्रशंसक असलेल्या एक माजी मुख्य न्यायाधीश या आता नेपाळच्या प्रमुख म्हणून त्यांचं नाव आलेलं आहे. याचा अर्थ भारतामध्ये आता साम्यवादी, ओलींचं सरकार साम्यवादी होतं, चीनचे प्रशंसक, चीन धार्जिणे लोक यांचे दिवस भरले असं म्हणायला हरकत नाही, कारण हेच म्हणतात हे भारतात पण होऊ शकतं. के पी ओली हे चीन धार्जिणे होते, त्यांना लोकांनी हटवलं. मग भारतातल्या चीन धार्जिण्या लोकांसाठी सुद्धा हा धडा आहे. ज्या पक्षांनी गुप्तपणे चीन बरोबर करार केलेले आहेत त्यांच्यासाठी हा धडा आहे. आणि ज्यांना असं वाटतं की जे नेपाळमध्ये झालं ते भारतातही होऊ शकतं, त्यांच्यासाठी सुद्धा हा एक धक्का आहे की नेपाळच्या होणाऱ्या नवीन प्रमुख या मोदींच्याच प्रशंसक निघाल्या.
त्यामुळे ह्यांना जे खूप आनंद होत होता, नेपाळमध्ये घडलं, नेपाळमध्ये घडलं, आपल्याकडेही घडू शकतं, त्यांनी आता आपल्या आनंदाला आवर घालायची वेळ आलेली आहे. दोन हजार सोळा साली त्या नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश झाल्या. पण त्या जे मुख्य न्यायाधीश झाल्या हे नेपाळमधल्या डाव्या मंडळींना आवडलं नाही. त्यांना डाव्या विचारसरणीचाच न्यायाधीश हवा होता आणि म्हणून दोन हजार सतरा साली त्यांच्या विरुद्ध एक महाअभियोगाचा प्रस्ताव नेपाळच्या संसदेत आणला गेला, इम्पीचमेंट. आणणारे कोण होते? माओइस्ट सेंटर आणि नेपाळी काँग्रेस. माओइस्ट सेंटरच्या नावावरूनच समजतं ते वामपंथी आहेत, डाव्या विचारांचे आहेत. नेपाळी काँग्रेस ही देखील डाव्या विचारसरणीकडे झुकलेला पक्ष आहे. यांनी त्यांच्या विरुद्ध महाअभियोगाचा प्रस्ताव संसदेत आणला. पण या प्रस्तावाच्या विरुद्धात जनतेचा एवढा मोठा रेटा आला, सुशीला कार्कींच्या समर्थनार्थ लोकांचा एवढा मोठा दबाव आला की त्यांना तो प्रस्ताव मागे घ्यावा लागला. त्यामुळे तेव्हापासूनच सुशीला कार्कींच्या पाठीशी नेपाळची जनता आहे आणि आता त्यांनाच नेपाळचं प्रमुख म्हणून त्यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. त्या नुसत्या सरन्यायाधीश नव्हत्या, त्यांनी सामाजिक काम केलंय. त्यांनी दोन पुस्तकं लिहिलेली आहेत, न्याय आणि कारा. मधल्या काळामध्ये त्यांना कारागृहात सुद्धा टाकलं होतं. त्यामुळे कारागृहातले जे अनुभव त्याच्यावर त्यांनी कारा हे पुस्तक लिहिलेलं आहे. अशा या न्यायमूर्ती सुशीला कारकी, माजी न्यायमूर्ती सुशीला कारकी या आता नेपाळच्या प्रमुख होणार आहेत. भारताच्या दृष्टीनं आणि मोदी समर्थकांच्या दृष्टीनं हे एक खूप चांगली घटना घडते. याच्याकडे आपण या नजरेनं पाहावं असं वाटतं. हे विचार जर आपल्याला पटले असतील तर लाईक करा. अधिक लोकांपर्यंत हे विचार जावेत असं जर वाटत असेल तर शेअर करा. हा जो विषय मांडलाय त्याविषयी आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.